नमस्कार, मी सृष्टी पाटील आणि सध्या मी आली आहे ahilyanagar जिल्ह्यातील sangamner शहरामध्ये. मंडळी, आत्ता सगळीकडे नगर परिषद नगरपालिका निवडणुकांचं वारं वाहत आहे आणि यामध्ये sangamner शहरात सुद्धा हीच परिस्थिती आहे. तर इथं संगमनेरच्या वस्त्यांमध्ये, संगमनेरच्या गल्ल्यांमध्ये अगदी अख्खं sangamner काय म्हणतंय हेच पाहणार आहोत आजच्या या विशेष कार्यक्रमातून, ज्याचं नाव आहे हवा कुणाची.
हे पूर्वी पाण्याचा इतका प्रश्न होता, प्रत्येकाच्या पुढं खड्डे होते, ते साहेबांनी ते पाणी प्रश्न सोडवला. आता काही पाण्याची हे नाही, म्हणजे उन्हाळा असो काही असो. दुसरं म्हणजे रस्त्यांचं, काही रस्त्यांचं काँक्रीटीकरण केलेलं आहे. तुम्ही महाराष्ट्रात कुठं जा, सगळीकडं खड्डेच आहे. असं नाही का त्याच्यात फक्त संगमनेरलाच खड्डे आहे. लोक नळ कनेक्शन घेतात तसेच उघडे ठेवतात, त्यामुळं काही खड्डे रस्त्यांचा सगळीकडेच प्रश्न आहे. तुम्हाला सांगते, बस कचरा कुंडीचा प्रश्न होता. sangamner हे कचरा कुंडी मुक्त आहे, कुठेही तुम्हाला कुंडी दिसणार नाही.
बर
पहा तुम्ही संगमनेरमध्ये फिरले तर. आणि घंटागाडी आमची 2-3 वेळा फिरते. आणि ओला सुका कचरा सुरुवात कोणी केली तर दुर्गाताईंनी केलेली आहे.
बर
ओला सुका कचऱ्याची महाराष्ट्रामध्ये पहिली सुरुवात त्यांनी केलेली आहे. आणि आता आमच्या नागरिकांना सुद्धा इतकी सवय झालेली आहे की ओला सुका कचरा 2 बादल्या असतात त्यांच्या. परत जलशुद्धीकरण, परत गंगामाईचा घाट, परत झाडांचं वृक्ष रोपण. तुम्ही पहा आता मालदोर रोडला गेल्या किंवा इकडं पाववाकी रोडला गेल्या तर अनेक, आता काय होतं प्रत्येकाचा दृष्टिकोन असतो. साधी गोष्ट सांगते, एखादं झाड जर तोडीचा असला शेतकरी बांधावरचा, 99 घाव होतात, झाड तुटत नाही.
बरोबर
एखादा वाटसोर येतो, एक घाव घालतो आणि झाड तुटतं. म्हणून काय 99 घाव देणाऱ्याला महत्त्व नाही का? मग जो 100वा घाव देतो त्यालाच महत्त्व आहे का? नाही. म्हणजे विकास हा पहिल्यापासून होत आला की आत्तापर्यंत पावलवाट्या होता का संगमनेरमध्ये?
बरोबर.
नाही. शाळा होत्या का काही? नाही. आता शाळांच्या इमारती दुरुस्त झाल्या, मोठमोठ्या इमारती, प्रशासकीय इमारती, बसस्थानक, असे अनेक त्याच्यामध्ये विकास झालेला आहे माझ्या दृष्टिकोनातून.
बरं,
मी एक नागरिक या नात्याने सांगते.
मग आता एवढा सगळा विकास तुम्ही सांगितला, नगर परिषदेच्या निवडणुका पुन्हा लागलेल्या आहेत, मग याच नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये काय चित्र असेल, काय वाटतं कोण असेल नगराध्यक्ष?
हो, हे पण आता आहे ना जनतेवर येते.
बरं, तुम्हाला काय वाटतं कोण असायला पाहिजे?
आता मी हे मत प्रदर्शित करू शकत नाही, कारण कसं आहे
खताळ आहेत, तांबे आहेत, कोण असायला हवं ज्यांच्याकडून कामं होतील असं वाटतं?
आता तुम्हाला सांगू का, एक उदाहरण सांगते. मुलगा रडत असला, शेजाऱ्याने किती भात खाऊ घातला त्याचा उपयोग नाही, पण नुसती आईने नुसतं हात फिरवलं तर मूल रडायचं थांबतं. म्हणजे आज काही केलं तर balasaheb thorat प्रत्येक घरातलं माणूस त्यांना ओळखू येतो, प्रत्येकाच्या मदतीला ते धावून जातात. तुम्हाला गरज पडली तर हा माणूस लगेच येणार, शेजाऱ्याला वेळ लागतो यायला, पण घरातला माणूस लगेच हाक मारली तर उठणार की नाही?
मग याच्यातून तुम्ही समजून घ्या की कोण आलं पाहिजे.
आता मग मला सांग, हा तेच बरोबर आहे. बाळासाहेब थोरातांच्या नेतृत्वामध्ये maithli tambe आहेत रिंगणात, तर काय वाटतं त्यांच्या बाजूने कौल देईल का जनता?
हां, तुम्हाला सांगते, त्या पुष्कळ फिरतात बऱ्याच दिवसापासून आणि कसं आहे, त्यांचं नेतृत्व चांगलं आहे, बोलायला म्हणजे मनमिळाऊ स्वभावाच्या आहेत आणि उच्च शिक्षित आहेत त्या, डॉक्टर आहेत त्या.
हा. हा.
त्यांचं बोलणं वगैरे, आता माझा पुष्कळ संपर्क आला, जनतेशी त्यांची नाळ जोडलेली आहे.
हा. बर.
आणि मुख्य म्हणजे मी सत्यजित दादाचं खूप कौतुक करते.
हा.
सत्यजित दादा इतका विनम्र स्वभावाचे आणि संयमी स्वभावाचे आहेत. आणि दुर्गाताई म्हणा काही, त्यांच्यावर मी काम केलेलं आहे. किती माणूस इतका तापट स्वभावाचा असो, मग कधी त्याला उलट बोललेलं नाही.
या कार्यकाळात होतील अशी अपेक्षा आहे मैथिली तांबेंकडून.
अजून आम्ही, तुम्ही सांगा, सत्यजित सारखं तरुण नेतृत्व पुढं आलेले आहे आज, तरुण नेतृत्व पुढं आलेले आहे आणि त्याला सगळं तरुणांची साथ आहे सगळी सही.
हा.
आता थोडंफार चुकतंच माणूस, प्रत्येक माणूस काय सर्व गुण संपन्न नसतो, एखादी चूक त्याच्यातून होती, म्हणून
अच्छा,
त्याला आपण माफ करून त्याला संधी दिली पाहिजेच.
बरोबर.
म्हणून आता तुम्ही त्यात ओळखलं का कोण यायला पाहिजे,
एकंदरीत मला सांगा फक्त एका शब्दात की संगमनेरमध्ये हवा कुणाची आहे?
हवा कोणाची? maithli tambeची. याला कारण कसं आहे, डॉक्टर तांबे डॉक्टर साहेब सत्यजित हर्षल तांबे या मुलांनी खूप अशी जनजागृती केली ना, प्रत्येक लहान मोठ्या सुखदुःखामध्ये ते सामील झालेले आहेत. त्यामुळे मला असं वाटतं बा की त्यांच्या कामाचं हे पाहून लोक मतदान करतील आणि मैथिली ताईंना ही संधी देतील.
अच्छा, देतील.
Thank you.
नक्कीच नक्कीच. तर मी आता संगमनेरच्या बसस्थानक परिसरामध्ये आहे. सकाळची वेळ आहे आणि सकाळच्या वेळी नेहमीच रहदारी असते. तर इथं काही नागरिक आहेत, त्यांची काय मतं आहेत, त्यांच्या काय समस्या आहे किंवा एकूणच संगमनेर शहराची काय परिस्थिती आहे हे आपण जाणून घ्यायचा प्रयत्न करूयात. नमस्कार दादा, नाव काय तुमचं?
संजय सोवनसर, संगमनेर.
अच्छा, इथलेच संगमनेरचे तुम्ही? अच्छा, किती वर्षापासून आहे संगमनेरमध्ये?
भरपूर दिवस झाले.
काय म्हणताय मग इतक्या वर्षात तुम्ही संगमनेरमध्ये पाहताय, काय म्हणताय संगमनेर, कामांची परिस्थिती काय आहे, एकूणच संगमनेर काय म्हणताय?
संगमनेर चांगलं आहे, कामं पण चांगले आहे.
अच्छा, काय काय कामं झालीत, काय होणं बाकी आहे, काय व्हायची अपेक्षित आहे?
आता फक्त रोडचेच कामं बाकी, बाकीचे कामं झालेले आहेत जवळजवळ. हो,
अच्छा, काय काय झालेलं आहे तसं वाटतंय?
पाण्याचं काम झालं, बाकीचं स्टँडचं काम झालं, शोभी
बर, झालेले आहे.
झालेलं आहे.
अच्छा, मग मला सांगा आता नगर परिषदेच्या पुन्हा एकदा निवडणुका लागलेल्या आहेत, एकदम जोरात प्रचार वगैरे चालू आहे, तर काय वाटतं संगमनेरची परिस्थिती काय आहे?
संगमनेरची परिस्थिती सतीजी तांबेची मिसेस निवडून येईल.
येतील असं वाटतंय का बरं? का विश्वास आहे सत्यजित तांबेंवरती इतका?
नाही नाही, माणूस चांगला आहे.
माणूस चांगला आहे. आणि म्हणजे काय अपेक्षा आहेत त्यांच्याकडून पुढे?
अपेक्षा काही नाही, फक्त विकास करावा याच्यापेक्षा काय अपेक्षा ठेवणार आहे? बाकीची तर काय अपेक्षा आहे?
म्हणजे तुम्हाला गॅरंटी वाटते की satyajit tambe येतील?
100%.
100%. आणि एकूणच काय वाटतंय तुम्हाला संगमनेरमध्ये हवा कुणाची आहे आणि नगराध्यक्ष म्हणून कुणाचा चेहरा पाहताय?
सत्यजित तांब्यांच्या मिसेस maithili tambe.
maithili tambe म्हणून नगराध्यक्ष म्हणून. नक्कीच. दादा, नाव काय तुमचं?
अजित.
अच्छा, इथलेच संगमनेरचे तुम्ही.
हो, प्रॉपर. हो.
तर मग मला सांगा, आता एकूणच संगमनेरची परिस्थिती काय आहे? इतक्या काही वर्षामध्ये विकासाची काय परिस्थिती आहे, कामांची काय परिस्थिती आहे?
संगमनेरमध्ये एकूण जसं जर बघितलं, महाराष्ट्रामध्ये संगमनेर असं आहे की टॉप 10 रेव्हेन्यू कलेक्ट होतो संगमनेरमध्ये. ओके, पूर्ण nagar जिल्ह्यातला टॉपचं आहे संगमनेरमध्ये. संगमनेरचं मार्केट हे सर्वात मोठं आहे. 40 वर्ष साहेब आमदार होते, परंतु त्यांनी त्या काळामध्ये सहकाराची समृद्धी किंवा इतर काही कामं असतील, निळवंडे कॅनॉल असेल, भरपूर काही नामदार साहेबांनी कामं केलेली आहेत. आता आम्हाला तर वाटतंय की त्यांचा विजय व्हावा सत्यजित दादांचा.
विजय व्हावा असं वाटतंय. आणि मग आता maithili tambe रिंगणात आहेत नगर परिषद निवडणुकांच्या, तर काय वाटतंय त्यांच्याबद्दल आणि एकूणच satyajit tambe यांच्या कामाबद्दल?
सत्यजित दादा तांब्यांचं काम म्हणजे तसं चांगलं आहे बरं का, राज्यस्तरावरती पण त्यांचं नेतृत्व चांगलं आहे. आणि maithili tambe जर नगराध्यक्षपदी जर निवडून आल्या, असं मला वाटतं की संगमनेरचा खऱ्याने चांगला विकास करू शकतील ते.
का बरं इतका विश्वास काय त्यांच्यावर?
मग आधी त्यांच्या म्हणजे सत्यजित दादांच्या आई होतात ना दुर्गाताई तांबे, त्यावेळी सुद्धा संगमनेरमध्ये कधी पाण्याचा प्रॉब्लेम म्हणा, इतर काही प्रॉब्लेम म्हणा, त्यांनी व्यवस्थित पद्धतीने हँडल केलेले आहेत.
अच्छा, असं म्हणून वाटतंय की आणि एकंदरीतच बाळासाहेब थोरातांच्या नेतृत्वामध्ये याच्या अगोदर संगमनेरचा विकास झालेला आहे का?
हो हो. अहो, बाळासाहेब थोरातांचं नेतृत्व म्हणजे महाराष्ट्राचं नेतृत्व आहे ते. आता ज्या काही अफवा उडत असतील किंवा इलेक्शन, आता बिहार इलेक्शन तुम्ही बघा ना काय झालं, पूर्ण जनता रस्त्यावर आहे का EVM, बरोबर आहे की नाही?
बरं
मग आम्हाला असं वाटतं की बाबा नामदार साहेबांना पुढं परत संधी मिळावी.
बरं, हां. मग एकूणच संगमनेरमध्ये हवा कुणाची असं वाटतंय आणि नगराध्यक्षपद म्हणून कुणाचा चेहरा?
सत्यजित दादा विषयच नाही, त्यांची maithili tambe.
Maithili tambe. नक्कीच. हे आपण काही मतं जाणून घेतो नागरिकांची इथल्या, आणखी काही नेते, आणखी काही नागरिकांची मतं जाणून घेणार आहोत आणि यामधूनच ठरणार आहे संगमनेरमध्ये हवा कुणाची. संगमनेरमध्ये 80 म्हणजे पिढ्यानपिढ्या इथलेच आहे तुम्ही, तर काय म्हणताय, काय वर्ष, काही वर्ष तुम्ही संगमनेर पाहिले, कामांची विकासाची परिस्थिती काय आहे?
80 वर्षापासून. हं, हं. चांगली आहे विकास तशी काही खराब नाही आहे. चांगली चांगली प्रगती आहे.
काय काय झालीत कामं, काय विकास झाला?
रस्ते झाले, पाण्याची सोय लागली, सगळं झालं ना बरोबर.
हा, सगळं झालं. समाधानी आहे का बरं कामात?
समाधानी आहे, समाधानी आहे.
कुणाकडनं समाधानी आहे कामाबद्दल तुम्ही?
काँग्रेस.
काँग्रेस. इथं बाळासाहेब thorat करतायत काँग्रेसचं नेतृत्व, त्यांच्याकडनं समाधानी आहात?
balasaheb thorat. हां हां.
मग आता एकंदरीत या सगळ्याचा विचार करून येणाऱ्या नगर परिषद निवडणुकीमध्ये काय वाटतंय, कुणाकडे पारडं झुकेल?
बहुतेक CS लागतो काँग्रेस बहुतेक.
काँग्रेसकडे.
हां,
आता मग सत्यजित तांबेंच्या पत्नी maithli tambe आहेत रिंगणात आणि सुवर्णा खताळ सुद्धा आहेत.
नगराध्यक्ष
मग नगराध्यक्ष कोण असेल?
मैथिली. हां, Congress चांगलं काम करतात ते.
maithli tambe. का बरं इतका विश्वास काय?
हां, कामं चांगलं करतात ना ते. संगमनेरची प्रगती केली त्यांनी.
बर, काय काय प्रगती केली?
आता प्रगती सगळं चांगलं केलं ना त्यांनी. रस्ते केले, हे केले, पाण्याचा प्रश्न सोडवला.
आणि एकंदरीतच संगमनेरमध्ये हवा कोणाची?
हवा तर काही सांगता येत नाही. आता कसं आहे, पाडा दोन्ही बाजूला झुकू राहिले.
हा, पण कामं बघून लोक निर्णय घेतील असं वाटतं.
असा.
नमस्कार, काय नाव आहे तुमचं?
नमस्ते मॅडम. माझं नाव निकत शेख आहे.
अच्छा, इथे संगमनेरच्याच आहेत.
हां, हो, प्रॉपर संगमनेरचे.
अच्छा, तर मग आता इतक्या वर्षापासून संगमनेर पाहताय, काय म्हणताय तिथल्या कामांबद्दल, विकासांबद्दल?
तेव्हा म्हणजे तांबे मॅडम होते तेव्हापासून चांगला होता. तेव्हापासून हे आमदार सर आले म्हणून तेव्हापासून भेदभाव, जातीवाद हे जास्त झालं आहे आणि सुरक्षित नाही आहे, महिला सुरक्षित नाही आहे असं.
अच्छा, बर, म्हणजे जातीभेद असं म्हणताय तुम्ही वाढलेला आहे आता, राजकारण वाढलंय जातीच्या ह्याच्यावरचं.
हो हो, राजकारण वाढलेलं आहे.
तर मग आता काय वाटतं, येणाऱ्या नगर परिषद निवडणुकीत काय परिस्थिती होईल, कोण येईल निवडून?
maithli ताई,
maithli tambe. का बरं, का विश्वास आहे?
कारण की आमच्या त्यांच्यावर विश्वास आहे मला.
का बरं, काय काम आहेत त्यांची?
त्यांचे कामं
किंवा satyajit tambe सुद्धा आमदार होते, काय काम आहेत?
काय म्हणजे आतापर्यंत कोणाला त्यांनी काय त्रास नाही दिला आहे.
बर,
सर्वात पहिली गोष्ट कोणाला त्रास नाही दिला आहे आणि समान समान सगळ्यांना समान नियम आहे त्यांच्या. असं कोणाला हे हे असं जातीतलं आहे, हे असं आहे असं नाही केलं आहे त्यांनी, नाही आहे.
म्हणून एकंदरीत नगराध्यक्षपदी होतील.
maithli ताई होती नक्की,
अच्छा, आणि एकंदरीत संगमनेरमध्ये हवा कुणाची वाटते?
maithli ताईंचीच.
नक्की, धन्यवाद, thank you. नेतृत्व झाले ती काम
ते नेतृत्व आमच्या ताईच्याच नेतृत्वात झालेलं आहे.
कोणाच्या?
आपल्या तांबे ताई, दुर्गाताई तांबे.
अच्छा, तांबे, दुर्गाताई तांबेंच्या नेतृत्वात झालेली आहेत असं म्हणताय.
हां. हो हो.
तर मग आता परत एकदा निवड,
त्यांचे कर्मचारी पण चांगल्या पद्धतीने बस. हो.
अच्छा, आहेत असं वाटतं.
हं.
मग आता परत त्यांच्याच ज्या सत्यजित तांबेंच्या पत्नी आहेत maithli tambe, त्या पुन्हा रिंगणात आहेत नगराध्यक्ष पदाच्या.
हो. हो, आहे ना माहिती. हो हो.
तर काय वाटतं, कोण असतील नगराध्यक्षपदी यावेळेस?
पाहिजे ना, त्यांच्यातून पाहिजे ना. अनुभव आहे स्वतः नाही का.
maithli tambe पाहिजेत असं वाटतं, का बरं?
हा हा अनुभव आहे त्यांना स्वतःचा, म्हणजे त्यांच्या मम्मीचा अनुभव आहे.
हा,
परत सपोर्टिंग सत्यजित दादांचा राहीन बुवा त्यांना नाही का असं. त्याच्यामुळं चांगलं काम करतील बुवा असं.
अच्छा, कामासाठी म्हणजे मार्गदर्शन राहील म्हणून.
हो. हा हा, चांगलं चांगलं हा काम करतील बुवा असं. हो हो, thank you.
आणि एकंदरीतच संगमनेरमध्ये काय वाटतंय, कुणाकडे पारडं झुकेल,
सध्या म्हणजे ज्याचं काम चांगलं आहे ना ते चांगल्याच चांगलं, त्यांचं काम चांगलंच आहे ना, नाव नाही ठेवता येणार त्यांच्या कामाला बुवा असं.
कोणाचं काम वाटतं इथे
दुर्गाताईंच्या कामाला नाही. आणि बुवा या या ताई पण करतीनच बुवा काम नाही का असं. अनुभव असणं त्यांना त्या पद्धतीने करतील ते.
असं वाटतं?
हं.
तर मंडळी, अगदी दिवसभर मी या संगमनेर शहरातल्या रस्त्या रस्त्यांवरती चौका चौकात फिरलेली आहे. अगदी जसं महाराष्ट्रभर नगर परिषद नगरपालिका निवडणुकींचा धुरळा उडलाय तसाच अगदी संगमनेरमध्ये सुद्धा आहे. अगदी दोन्हीकडच्या नेत्यांनी किंवा विरोधकांनी, अगदी दोन्हीकडच्या कार्यकर्त्यांनी, उमेदवारांनी प्रचाराचा धुरळा उडवलेला आहे. पण आपल्या कार्यक्रमाचा हेतूच होता की संगमनेरमध्ये नेमकी हवा कुणाची आहे हे जाणून घेण्याचा. आणि ज्यावेळी आम्ही लोकांशी संवाद साधला, लोकांच्या प्रतिक्रिया घेतल्या, त्यांचं कामाबद्दल, झालेल्या कामाबद्दल काय मत आहे, कोणती कामं होणं अपेक्षित आहे हे जाणून घेतलं आणि एकंदरीत या निवडणुकीमध्ये त्यांचा कल कुणीकडे आहे हे जाणून घ्यायचा प्रयत्न केला. आणि असं लक्षात आलं की काही अंशी कल हा काँग्रेसकडे झुकताना दिसतोय, कारण गेली 40 वर्ष इथं असलेली बाळासाहेब थोरातांची सत्ता आणि इथं त्यांनी केलेली विकास कामं यांचं पारडं जड होताना दिसून आलं. आणि संगमनेरच्या पुढच्या नगराध्यक्षपदी आणि संगमनेरच्या पुढच्या नगराध्यक्षपदी maithli tambe यांचंच नाव इथं चर्चेत आहे.